Hi guys, welcome to blog. तर आज अ, खूप पाऊस आहे इथं, बघू शकता लय पाऊस आहे इथं. पाऊस आहे, जरा झोप नाही आज, नाश्ता जाणार आहे आज जरा. आणि आज आमच्या खालच्या मंडळाचा महाप्रसाद आहे आणि आम्ही जाणार आहे. तुम्हाला दाखवतो कसं वातावरण आहे, देवी पण दाखवतो तिथली. कोण आलंय? पब्लिक आलंय. कसं आहे पब्लिक का? कोण फॅन्स दाखव. काय पब्लिक आलं इथं, हाक मारा लागले. काय रे, नाव काय तुझं? नाव काय? हा, विराज. कितीला आहेस? हा, व्यवस्थित वाढा. काय तुला ब्लॉग मध्ये घेणार. डीजे खीर वाढता रूप डीजे मागणी लय रूप डीजेला. आणि काय बाहेर काय तुला वाढू काय भात वाढू काय? बस. ही आहे चाफे गलीची देवी, बघू शकता. डेकोरेशन पण छान केलं आहे. आणि आज महाप्रसाद आहे ह्या मंडळाचा. पब्लिक जरा अडीच वाजले तरी पण पब्लिक आता आहे बऱ्यापैकी, अजून जेवायलाच सगळी पब्लिक शाळेतनं वगैरे येऊन जेवून गेल्यात. मस्त डेकोरेशन केलं आता. वरती पण कापूस लावले सगळं मस्त गेले. डंबरवर बसलेली देवी आहे, मस्तच. बफे बी चालू आहे ना इथं. किती जेवली तरी माणसं काका? जेवली किती माणसं? तीन हजार. कधी येऊन चालू? अकरा पर्यंत. माकड कसा आहे? हा, जाऊ दे. अरे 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 अरे, खुश आहे, खुश आहे. रील करायला आम्हाला गाडी बिडी घेऊन एवढं कष्ट करायला लागतात बघा. आणि पब्लिक बघा आमचं माग आहे. खुश आहे पब्लिक, खुश आहे. अष्टम बाबूळ आहे पब्लिक. रील करा चाललोय आम्ही आता. कष्ट is real. आमचे यंग भटजी मस्त मंत्र वगैरे पाठांतर करून व्यवस्थित पूजा करतात दररोज रामाच्या देवळाची. आणि आमच्या इथं पण पूजा करायला आलेले आहेत ओमकार भटजी. इकडे बघ ना ओमकार, एक ना एक नंबर मस्त रांगोळी बघा आज काढल्या व्यवस्थित. त्रिशूळ आहे गिरेमध्ये. आमचा महाप्रसाद आहे उद्या. हार्ड सगळं साहित्य जमवले. राम जय राम जय जय राम.
नको नको आता लगेच.
काय म्हणला? गेली ती. इकडे इकडे. काय आलं? काय करायचं? फोटो काढायचा आहे. फोटो काढ रे, फोटो काढ.
काढ. मला नंतर ते ब्लॉक करायला.
ही पोरं आरती आरतीच्या वेळेला कॅरम खेळते, त्यांचा सर काढून घेणार.
नाही आता आलोय.
ए, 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 अरे, सुमित आता आलोय, आता आलोय, आता आलोय सुमित, आता आलोय.
नाही, नाही, नाही.
ओम्याला विचार की.
अरे आता आलोय की.
अरे मी त्याने काम करा तू पाहिजे विचार.
अरे सुमिता नको ते ते- ते-
काय काम खेळता ते ओम्या मी खेळता तुम्ही, मला माहिती आहे.
डाळ बी भिजवून आलो मटार मटार बिटार.
नाही, नाही,
गेली बारकी पोरं खेळायची.
होय,
आम्ही आता लाव.
जस्ट जस्ट
तुम्ही खेळता मला माहिती आहे.
आत्ता झाला की आम्ही जस्ट.
जस्ट चालू केले मॅच अजून एक.
परत या वेळेला जर मला गावला बिवला
अरे मी कुठे ते ओम्या ते ओम्याला सांग.
हा, चल चल चल. बारकी पोरं घ्यायला रे.
ते आणि इकडे माझा नाव
बारकी नव, कोण पण असू दे, बारकी मोठी.
अरे मी इथं ते भिजवायला गेलेलो.
ते ओम्या बारका आहे होय.
ते त्याला अक्कल नाही, त्याला सांग की.
ते ओम्या खेळत होता.
मग
आम्हाला माहिती.
ते गायब झालं बघ सी.
मी आता आलोय. आरती बाबा जयदेव जयदेव.
दाखवतो यातनी परत गावली तोडतो.
ते गायब झालं. मी त्याच्या काम करायला पाहिजे भैयाला विचार.
हा पलसाच चालू आहे की नाही अथर्व आणि शेंडी सोळा सगळी कामं करा फटाफट. अष्टम बाबू
त्याचा तन्वीचा महाप्रसाद.
मार्केटचा महाप्रसाद असतो का नाही रे? तू काय काम कर?
हे झप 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 करा रे,
एक काम कर सुहास, एक पोत इथं वत सांगतो. हे वत वरती वत सांगतो.
करा झप झप झप. हा काम करा जरा.
ए सुमेधा, त्याला सांग रे पायाला मारायला.
Good boy, good boy is doing good work. करा फटफट फट फट फट.
ए, उचला.
गाडी बंद पडली यांची, गाडी बंद पडली यांची.
या लागतंय उद्या जेवण टॉपचा या लागतंय. मंडळाचा महाप्रसाद सर्वांनी यावे, लाभ अं, महाप्रसाद आहे उद्या मंडळाचा, यावे यावे आणि लाभ घेऊन जावे. टॉप उभी करणारे या लागतंय.
ही मजा तुम्हाला कुठे भेटणार नाही, फक्त आणि फक्त मंडळातच असते मजा. व्यवस्थित उतरा, पुढे चला अजून. दरवर्षी आम्ही महाप्रसाद आमच्या मंडपाच्या समोर करतो, म्हणजे तिथं मंडपासमोर जेवढी मोठी जागा आहे तिथं करतोय आम्ही. पण ह्या वेळेला पावसामुळं ह्या वेळेला पावसामुळं आम्ही मंडपात नाही, तर मंडपाच्या बाहेर आमच्या इथे कार्यकर्ते आहेत. एक मंडळाचे आधारस्तंभ परेश दादा पोदार यांच्या काजू फॅक्टरी इथं एक मोठा मोठा हॉल आहे, तिथं आम्ही करणार आहोत. म्हणजे पावसाचं टेन्शन नाही, हा हॉल आहे तिथं आम्ही करणार आहोत. You can see this. सगळं सामान वगैरे आम्ही आता भांडं वगैरे सामान वगैरे सगळं आणलेलं आहे. आणि इथं महाप्रसादचं जुनी आहे, मोठा हॉल आहे बघा, लय मोठा हॉल आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला बारका वाटत असेल पण लय मोठा हॉल आहे हा. जवळजवळ इथं आरामशीर एका टाइमला नाही म्हटला तरी एक दोनशे अडीचशे लोक जरी जेवतील असा मोठा हॉल आहे, लय मोठा आहे. तो आई सगळी बारकी बारकी मुलं पण आमच्या मंडळाला काम बिम करतात. कसं आहे? हा हा खुश आहे सगळी. हे नऊ दिवस सगळी आमची गँग खुश असते. हा गल्लीतली मोठी असू देत, छोटी असू देत, लहान मोठी थोर माणसं, म्हातारी माणसं सगळी खुश असतात. दिवस वेगळे असतात हो. आता सगळं रिटर्न सगळं एक्स इम्पोर्ट एक्सपोर्ट झालंय आमचं. आता एक्सपोर्ट करायला आम्ही, इम्पोर्टवरून एक्सपोर्ट करायला लागलोय. हा जाऊ दे धुमत कशी पोरा व्यवस्थित ओके मध्ये. मी पण काम केलं नाही म्हणशीला नुसता व्हिडिओ काढतोय काय. <laughs> बाबा गुळ बा गुळ. Exercise, good exercise. हे राज.
पब्लिक आले भेटायला. कुठं आलं भावा सांग?
हा.
हेचा भाऊ आहे. तुझं नाव काय सांग?
अवनीश नेवरेकर.
हा, निस्सा भाऊ आहे ह्यो. तुझं नाव?
विराज.
ब्लॉग बघतोस?
हा.
ब्लॉग बघतोस काय? कुठला आहेस? गाव कुठलं मला? संकेश संकेश्वर. आणि व्हिडिओ कसे असतात?
हा.
व्हिडिओ कसे असतात?
एक नंबर.
एक ना बघतोस? कशा बघतोस?
हा.
युट्यूबला का कशावर? इंस्टाला? इंस्टाला नाही?
नाही, इंस्टा.
इंस्टा नाही अजून अकाउंट. चांगला चांगला आहे, मस्त वाटलं भेटून भावा.
नियोजन चाललंय
हा, कशाचं?
वडापावचं.
वडा नाश वडा सांबार.
काय वडा सांबारचं नियोजन चाललेलं आहे.
आज आजचं नाश्त्याचं नियोजन चालू आहे वडा सांबारचं. बघू शकता तुम्ही, सोडलेलं आहे. आणि दादा आल्यात, आम्ही दादा आल्यात काम करायला इथं. <laughs> पुण्यात आल्यात खास इथं हे करायला, नाश्त्याला मदत करायला. विषय हार्ड आहे. ओके.
ते हार्ड आहे म्हणजे आपलं मंडळ आहे दादा, यायला लागतंय.
हा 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 विषय हार्ड सोड, खतरनाक. पब्लिक महाप्रसाद चालू आहे तिकडं, तयारी चालू आहे महाप्रसादाची तिकडं आहे. चला बघूया, चला. पब्लिक बघा इथं, पब्लिक तयारी जोरात चालू आहे. केडी हान जाऊ दे, केडी केडी हा बिडी हा. हात लावल्या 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 हात लावल्या, घाण केलेला शेडीचा निम्मा. आमचा मंडळाचा विषय हार्ड कार्यकर्ता हेमंत विषय हार्ड आहे, काम बघा कशी करतोय. हा जाऊ दे हेमंत. मेन कार्यकर्ता उद्या नाही आहे. छे, शाळा काय सुट्टी घेतली आणि जाऊया शाळेवाल्यानी. आणि तू शाळा नाही थांबणार होय इथं शाळेत. पाणी उडवल्याने अंगाव पाणी उडून पळाली पोरं. हे ना भिजवल्या सगळं. चिडले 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 चिडले, त्याला चिखल आलं, चिडले, हे चिखल आलं त्याला. कसला विषय कॉमेडी नुसता. होय बैला ना ती शाने राड झाली फुकटची मर्दा. छे, बरोबर नाही.
होय की खालाच की हातात काय.
अरे संत्याला पाहिजे. केळी खायला, केळी काढल्या, केळी खायला पोरं. हम्म, खावा केळी. दोन खा खा, चार खा. माकडान खाल्ली केळी पडती. पोहे पोहे खाता का? मनकिरी अनेक धावन
बघ अनेकदा अनेकदा अनेक.
अनेक धावन.
खाता की पिता.
खाता पिता एक देता. आज पॅटीस आहे प्लस पोहे, नाश्ता आला.
नाही खायना
शे त्याच्याकडे कॅमेरा कर.
म्हण रे मान, मी आहे, चल म्हण. हा थांब थांब, अरे इकडे इकडे पालव. हा बोल बोल. हा हा विक्रम परीट.
शे विक्रांत परेट काय
हा
खायच्या टायमिंगला येते ट्रिपल सीट.
हा टिप्पल येते.
काय खाल्ले का नाही पहिला कल्टी मारते, भांडी बिंडी धुवत नाही.
लई वाईट सोड, लई वाईट ऐकून घेतलो नसतो मी.
आम्ही आम्ही दररोज भांडी धुतो का नाही सुविधा?
होय, दररोज भांडी धुवून घरात जायला लागतं शाने, काय नव्ह हे काय उपयोगी नाही सोड.
बरोबर आहे का नाही? मग बरोबर आहे का नाही?
घ्या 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 घ्या, वडे खावा,
पुणेरी वडे.
पुणेरी वडे खावा. आचार्य, हे आचार्य बघा आमचे. महाप्रसादचा दिवस आहे. बघा दुसरा आचारी बघा, बघा काम करायला लागल्यात, काम चालू आहे, काम करायला. हा तू काय बाबा, तू काय आलाय? हो आले मुंबईकर, आले मुंबईकर. लक्ष्मी का गो? तुमचा काढणार फोटो टाकणार तुम्हाला आता व्हायरल, तुम्ही व्हायरल.
रवा किती किलो?
तयारी चालू आहे सगळी बघा इथं.
आज जास्त आहेत पोरं खाणं.
भगवा रक्षकचा आज महाप्रसाद आहे, सगळ्यांनी उपस्थित राहणे गरजेचे आहे. हे चाकू गिड.
लई वाईट आवाज आहे याचा, खतरनाक आहे यांचा आवाज. महाराज रिपीट करायला लागल्यात. कशाच उपीट करताय विचारायला. हा उपीट काय खीर म्हणाले. आता मोठाच्या मोठा हार आणलेला आम्ही आता घालणार आहे देवीला.
महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे, कृपया.
आता व्यवस्थित तयारी चालू आहे, टेबल वगैरे मांडलेले आहेत. बघू शकता तुम्ही, पोरं आमची इथं आलेली आहेत. पब्लिक बघा इथं. केडी केडी काय करायला केडी? हा पहिला बघतील बसूया. कोण बसालय ते काय बाबा, ते काय सांगतोस, रडतंय लगेच. हा पब्लिक आले का गारगोटीतनं डायरेक्ट महाप्रसादला. विषय हार्ड. दोन वर्षांना आले का उपयोग नाही याचा. थांब म्हणलं थांबून झाला याचा विषय हार्ड आहे. हा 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 बोल की रे, अरे बोलशील की नाही?
हे बघा लवकर बसत्यात जेवायला. सुमिता विचारायला.
सम्या जे- अं, लवकर कसं काय पहिल्या पंक्तीला कसं काय बसायला? जेवण कसं आहे? जेवण कसं आहे? तू बनवलायस?
आज शाळा चुकली आहे, सुट्टी घेतली आहे, त्यामुळे भारी भारी वाटलं. काल चुकणार होतं, मास्तरला पप्पांनी फोन करून सांगितलं नाही, रडायला आलं घरात ये थांबणार म्हणून महाप्रसादला म्हणून. मी पण आता जेवतो, म्हणजे नंतर वाढायला बरं पडतंय आम्हाला. शहाड खीर आहे, भाजी आहे, भात आहे आणि लोणचं आहे. एक नंबर. कर्नाळला आलेलं आहे दुबई अमेरिकेतनं का दुबईला, दुबईवरनं भारत पाकिस्तान मॅच बघून पांढरं फडफडीतून. एडे रे इवे दुबईवरनं आले रिटर्न. विषय हार्ड आहे, विषय हार्ड आहे दुबईवर. लई दिवसानं आले, सुम्या काम करायला, मंडळाचं काम करायला लागले. बैलगाडी वाढ पाहिला इथं, बैलगाडी शर्यती पाहिजे तुला. घे रे घे दादा, काम कर काम कर काम कर. पब्लिक आले आम्हाला भेटायला. विषय हार्ड आहे. हाजगोळीतनं हाज आउट ना पेरनोलीतनं काय? हा, पब्लिक आलाय विषय हार्ड.
व्हिडिओ बघतोय दादा.
आणि तू रे, आणि तू कशा बघताय?
मी पण बघतोय. मी बी बघतोय युट्यूबवर.
युट्यूबवर. आजच गाव गाव कुठलं?
माझं नाव, माझं गाव बुरुडे.
बुरुडे. तुझं? हा आणि तुझं? हा, तू आम्हाला ब्लॉग मध्ये घेतो, ब्लॉग मध्ये घेतलं तुला, टेन्शन घेऊ नका.
आम्ही काय फेमस आहे बाबा, मी साधा माणूस आहे, आम्ही फेमस आहे.
अरे बोल की काय तर.
जेवण मस्त आहे.
मस्त आहे जेवण.
जेवण यांच्या पप्पाने केले, सुरेश सावंत.
यांच्या पप्पाने दत्ता कर.
पब्लिक ब्लॉग बघते आपलं. कसं आहे नाव सांग रे.
सर्वेश. सर्वेश.
दोघांचं पण सर्वेच नाव, दोघांना सर्वेच ना. डेंजर आहे काम तुमचं. कशा आडा सोड. व्हिडिओ बघताय, एक नंबर. महाप्रसाद चालू आहे मस्तपैकी. आता आम्ही वाडा लागलोय. सोनू बघा वाडाला मस्त आणि विषय हार्ड आहे.
काय लाईक करा, लाईक
लाईक अँड सबस्क्राईब.
पब्लिक बघायला तिकडे बघायला पब्लिक.
बघा ही पण बघा.
ही बारकी बरी विषय हार्ड आहे.
चला जेवायला चला.
गर्दी बघू शकता.
दुसऱ्यांदा जेवणार आता,
आज दुसऱ्यांदा नाही, पहिल्यांदा रे.
दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा जेवणार.
सगळ्यांना मी वाढले बघा. जेवण टॉप झालंय.
भूकच एवढी लागली तर जेवण टॉप झालंय.
जेवण टॉप आहे म्हणून दुसऱ्यांना जेवायचं मन
आला असला जेवण कसं आहे ते कमेंट मध्ये सांगा.
हा सांगा सांगा.
यायला लागतंय.
हा रविदा हा बघा कसं आलं जेवण? जबरदस्त. हा ओम्या आलं बघा.
आलेला आहे सोनू.
ब्लॉग चालू की सगळी येतातच.
मागं बघायला तू फॅन लोक बघायला.
पाहिलं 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 पाहिलं. चला
लोक भरल्या तिथे.
इथे भरलेच फॅन लोक. बा अनेक आला का रे?
आज वाढायचं.
हा हे दोघी जण गेल्या, तिघ तिघ उडी बघतात. व्यवस्थित आबा.
व्हिडिओ साठी थांबायला मग. पावणे तीन वाजले तरी पब्लिक बघ एवढा इथं. आता टेबल ही पंगत उठल्यानं टेबल काढा चालू करणार आम्ही. बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय. दुसऱ्यांदा तडाखा मारताना पोरं, दुसऱ्यांदा हात मारताना, दुसऱ्यांदा मला माहिती आहे, दुसऱ्यांदा हात मारायलाच बघ. खरं बोल, खरं खरं बोल, खरं बोल, खरं बोल.
नाही रे बाबा, पहिल्यांदा मारा.
ओके. परेश काकाने आम्हाला जागा दिली मंडळाला, आमच्या मंडळाचे आधारस्तंभ, त्यांच्यामुळे हा महाप्रसाद व्यवस्थित सुरळीत पार पडलेला आहे. आणि त्यांची फॅक्टरी आहे, मोठ्याच्या मोठा हॉल आहे हा. आणि आता किती वाजले? तीन वाजून जात आहे तरी पण पब्लिक काय मागवना अजून यायलाच पब्लिक. बघा सगळं पब्लिकच आहे. म्या उद्या उद्या मास्तर तुला मारणार आहे, आज शहा बुडवल्या म्हणल्या होय ना. ह्यो मालक आहे इथला गोडाऊनचा, ह्यो कसा आहे खमक्या मालक. हा उद्या मारणार मास्तर तुला व्यवस्थित. मारणार का नाही? मा मास्तरला मारल नाही धरून.
मास्तर मारते, मास्तर याला मारत नाही, मास्तर आहे मग.
<laughs> ब्लॉग बघायला मास्तर ब्लॉग याला भीतोय.
एसटीतनं उतरला दोन वेळा, एसटीतनं दोन वेळा उतरला गाडी समोर येता करायला.
हा का कोण ह्यो मास भांडतोय
शाळा सकाळची होती तरी बी जाणार.
इकडे बघ की पोरं काय म्हणाल्यात बघ सगळेजण.
शाळा सकाळची होती, शाळा सकाळची होती. लय साधा दिसते.
काय रे म्या?
व्लॉग जर आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा हा महाप्रसादचा व्लॉग कसा झालेला आहे. आणि आपला विसर्जनचा व्लॉग पण येणार आहे. त्यानंतर आपण पूरग्रस्तांना मदत केलेली आहे तो पण व्लॉग येणार आहे. आजच पाठवलं आहे सगळं, त्यामुळे स्केड्यूल बिझी असल्यामुळं खूप लेट थोडे थोडे व्लॉग यायला लागलेत, जरा समजून घ्या. नक्की हळूहळू सगळे व्लॉग सगळे टाकणार आहे मी. आणि कीप सपोर्टिंग माय चॅनल, तुमचं प्रेम बघून खूप मस्त वाटतं. चला, बाय बाय, गुड नाईट.